पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वाचा व श्रवण तज्ज्ञाचे अधिवेशन हॉटेल ताज येथे घेण्यात आले.
नमस्कार, मी वाचा आणि श्रवण तज्ज्ञ प्रिया भाले बोलतीये. आमचं हे अधिवेशन आहे, हे राज्यस्तरीय अधिवेशन आहे, वाचा आणि श्रवण तज्ज्ञांसाठी आयोजित केलेलं. पहिल्यांदाच मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचं अधिवेशनाचे आयोजन केलं गेलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातून जवळजवळ 120 वाचा आणि भाषा श्रवण तज्ज्ञ एकत्रित आलेले आहेत आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारांवर किंवा विषयांवर लेक्चर्स आयोजित करण्यात आलेली आहेत. ते विषय म्हणजे ऐकणं, बोलणं, आवाजाचा योग्य वापर करणं, त्याचबरोबर शरीराचा तोल सांभाळणं किंवा ऐकण्याच्या इतर समस्यांचं निराकरण करणं, या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवर इथे आज चर्चा केली जाणार आहे. 2 दिवसाचं हे चर्चासत्र आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने याला रिस्पॉन्स मिळालेला आहे. याच्या यशस्वीतेसाठी अनेकांनी मदत केलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आमच्या याचे सेक्रेटरी सोनाली देशमुख, पंकज शिंदे, प्रिया गुप्ता, विश्वजित सेनापती, त्याचबरोबर शाहिद शेख, मंजिरी ब्रह्मापुरीकर, प्रशांत दलाल, तसेच सौरभ दरक आणि पंकज शिंदे या सगळ्या लोकांनी यामध्ये अतिशय मनापासून मदत केलेली आहे आणि हे कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडणार आहे.
ह्या कार्यक्रमांमध्ये काय काय असेल मॅडम शेड्यूल?
धन्यवाद. कार्यक्रमाचं हे 2 दिवसाचं शेड्यूल आहे. या 2 दिवसाच्या शेड्यूलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांविषयी चर्चा केली जाणार.
की
संयोजन समितीचे लोक आहेत ते सांगू शकतील किती स्टॉल असतील ते, आणि बाकी त्या स्टॉलच्या संदर्भात संयोजन समितीची माहिती संयोजन समितीच तुम्हाला माहिती देऊ शकते.
अच्छा, का चर्चासत्राचा काही विषय आहेत का तुमचे?
चर्चासत्राचे विषय तुम्हाला ते डॉक्टर्सशी रिलेटेड असतात, ते सगळे सायंटिफिक असतं.
अच्छा, ही तुमच्या संस्थाचं आहे.
तर आमची संस्था आहे, त्यामुळं आम्ही ही आपली डीमार्ट आहे दर्गा रोडचं, तिथे आमची संस्था आहे.
कुठे याचं कार्यालय वगैरे? हो.
तुम्ही.
हम ट्रेजर आइलैंड से आए हैं, पुणे से।
आपका नाम बताइए.
मेरा नाम ताहिरा My husband Ibrahim. So हम लोग एजुकेशनल टीचिंग एड्स रहते हैं, फ्लैश कार्ड्स और जो सो स्पीच थेरेपी में, ऑक्यूपेशनल थेरेपी में यूज़ होता है बच्चों को कंसंट्रेशन पावर बढ़ाने के लिए, स्पीच सीखने के लिए ये सब यूज़ होता है.
कौन से बच्चे इसको यूज़ कर सकते हैं?
बच्चे जो चिल्ड्रन विद लर्निंग डिसेबिलिटी रहता है, स्पीच डिले रहता है या फिर ऑक्यूपेशनल, जिसको ऑक्यूपेशनल थेरेपी की ज़रूरत है, फाइन मोटर की ज़रूरत है, कंसंट्रेशन, आई हैंड कोऑर्डिनेशन की ज़रूरत है, उन लोग ये सब यूज़ करते हैं.